राऊत साहेब
ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला.
सभेला संबोधित करा. परत लावा, परत लावा.
हॅलो हॅलो हॅलो. अखंड हिंदुस्थानचे कैवारी, प्रबोधनकार सुपुत्र, देव देश धर्म, मराठी मनाचे ज्ञानबिंदू, हिंदू अस्मितेचे शिरोमणी, हिंदुस्थान हिंदू, हिंदुस्थानचे एकमेव हिंदू हृदय सम्राट, हिंदू धर्मरक्षक, सरसेनापती, महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना पक्ष
ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला,
सन्माननीय
प्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांचा.
ज्यांच्या वडिलांनी पक्ष काढला, ज्यांच्या वडिलांनी पक्ष वाढवला, जो पक्ष त्या शिवाजी पार्कला काढलेला महाराष्ट्राच्या सर्वदूरपर्यंत पोहोचवला, त्यांचाच पक्ष काढून घेतला, त्यांचं चिन्ह काढून घेतलं.
सन्माननीय
हे जरी निवडणूक आयोगाने दिलेलं असलं तरी जनतेला पटलं का?
तू काय केलं हा प्रश्न फार महत्वाचा आहे. त्याने काहीच केलं नाही. तो आयत्या बिळावर नागोबा आहे. या देशाचे शक्तिमान नेते माननीय शरद पवार साहेब, कारण त्या शक्तिमान नेत्याची दिल्लीला कायम भीती वाटत आली. आमच्या भगिनी सुप्रियाताई सुळे, आमदार संजय जगताप, माझे सहकारी सचिन अहिर, आमदार अशोक पवार, मगाशी ते पुढे बसले होते म्हणून त्यांना मी शेवाळे बापू, लक्ष्मण माने, अंकुश पवार, अंकुश काकडे, संभाजीराव झेंडे, म्हणूनच पवार म्हटलं ना. आणि या तप्त उन्हामध्ये सासवडला जमलेले महाविकास आघाडीचे सर्व शिलेदार निष्ठावंतच आहेत. इकडे खोकेवाले गेले. या पुरंदरला एक फार मोठा इतिहास आहे शिवकालीन. पुरंदरचा तह आहे, त्याहीपेक्षा छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म पुरंदरच्या किल्ल्यावर झाला असं म्हणतात. मी वाचलंय. अल्ल्याड जेजुरी पल्ल्याड सोनारी मध्ये वाहते कऱ्हा, पुरंदर शोभती शिवशाहीचा तुरा. अशा या पुरंदरमध्ये सासवडमध्ये आचार्य अत्रे नावाचा एक महान माणूस जन्माला आला होता. त्यांच्या नावाने इकडे आता सभागृह आहेत, बऱ्याच गोष्टी आपण उभ्या केल्या आहेत. आचार्य अत्रे हे इथे जन्माला आले. कारण मला हे यासाठी आठवलं की मगाशी सांगितलं की पुरंदरला सर्वाधिक शिक्षक आहे. आचार्य अत्रे हे महाराष्ट्रातले उत्तम पहिला क्रमांकाचे शिक्षक होते. मगाशी मी भाषण ऐकत होतो, तू काय केलंस हा जो प्रश्न विचारलात आपण. अरे बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष त्यांनी गावात नेला, खेड्यात नेला, घराघरात नेला वगैरे वगैरे ऐकलं. मग माननीय पवार साहेबांनी काय केलं? एक पक्ष उभा केला, वाढवला, जोपासला, तुमच्या हातात दिला अधिक वाढवायला, आणि तुम्ही काय केलं? आचार्य अत्रे आवडीचं वाक्य होतं, त्यांना एखादी गोष्ट आवडली किंवा आवडली नाही तर ते म्हणायचे 10,000 वर्षात अशी गोष्ट झाली नाही. आज जर अत्रे असते तर ते बोलले असते असा हरामखोर 10,000 वर्षात झाला नाही. हे हा म्हणजे जे हरामखोर आज महाराष्ट्रात निर्माण झालेले आहेत या निमित्तानं, तर आचार्य अत्र्यांनी नक्कीच असे हरामखोर या महाराष्ट्राच्या मातीत 10,000 वर्षात निर्माण झाले नाहीत अशी गर्जना प्रल्हाद केशव अत्र्यांनी नक्कीच केली असती. पण आज अशा प्रकारच्या घोषणा जनता देते.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सातत्यानं सांगतात की शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी रामाचा अपमान केला. अयोध्येमध्ये राम मंदिराच्या उद्घाटनाला शरद पवार आणि उद्धव ठाकरे साहेब आले नाही. हा रामाचा अपमान. खरं म्हणजे नरेंद्र मोदींना आजच्या कार्यक्रमाचं व्हिडिओ शूटिंग करून दाखवा. ज्या पक्षाच्या तुतारीच्या मागे राम लावला जातोय का, वाजवा रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, ते रामाचा अपमान करणार. ही तुतारी, ही मशाल तुम्ही आता आम्हाला शिकवू नका. ही तुतारी आता तुमची बरोबर वाजवणार आहे. असो, कालपासून मी पुण्यात आहे. आमचं एक काम सगळ्यांचं असतं, अख्ख्या महाराष्ट्राचा आढावा घेत असताना सगळ्यात आधी बारामतीचा आढावा घेतो. आम्ही आमच्या शिवसैनिकांना पहिला फोन करतो, सचिन आहेत ना फोन करतो, जिल्हा प्रमुखांना फोन करतो, बारामतीत काय चाललंय, आपले लोक कुठे आहेत. सुप्रिया ताईंनाही कधी कधी फोन करतो, सुप्रिया ताई फोन करतात. आणि मला सांगायला आनंद वाटतो की आमची सगळी शिवसेना ताईंच्या मागे बारामतीत ठामपणे उभी आहे. मी आमच्या बैठकांमध्ये सांगतो, बारामतीची लढाई ही शरद पवार किंवा सुप्रियाताईंची लढाई नाहीये. बारामतीची लढाई ही महाराष्ट्राच्या अस्मितेची लढाई आहे. कोणतरी दोन ऐरे गैरे येणार या महाराष्ट्रामध्ये गुजरातमधून आमच्या पराभवासाठी ते ठाण मांडून बसणार बारामतीत. हे तुमचं काय, कोण मगाशी नाव घेतलं, कोण मंत्री, चंद्रकांत, चंपा, कोणी, अजितदादांची लाडकी आहे चंपा. आम्ही बारामतीमध्ये शरद पवारांना संपवायला आलेलो आहोत. आले किती गेले किती संपले भरारा, पण शरद पवार तुमच्या नावाचा अजूनही दरारा. तुम्ही काय आम्हाला संपवलं, उद्धव ठाकरेंना संपवला, हे आधी बाळासाहेब ठाकरेंना संपवायला निघाले होते, काँग्रेस मुक्त भारत करणार होते, काँग्रेसला संपवायला निघाले. आता काँग्रेस युक्त भारतीय जनता पक्ष झाला.
ही ऐतिहासिक निवडणूक आहे. ही ऐतिहासिक यासाठी आहे की या देशामध्ये लोकशाही राहील की हुकुमशाही राहील, या देशामध्ये चोरांचं राज्य राहील की महान परंपरा असलेल्या लोकशाही मानणाऱ्या लोकांचं राज्य राहील, हे आपण ठरवायला पाहिजे. अजितदादा पवारांचं एक मी काल भाषण ऐकत होतो, लोकशाहीचा विषय निघाला म्हणून सांगतो. जाहीरपणे धमक्या देतात गावागावातल्या लोकांना, लहान लहान व्यापाऱ्यांना, उद्योजकांना. मराठी काय सांगतात, माझं काम कर नाहीतर बघून घेईन. तुम्ही काय बघून घेणार? 4 जून नंतर तुम्हाला जनता बघून घेईल. हे जे सगळे तुमचे काम करणारे लोक आहेत, काय क्रशर वगैरे काय काय करणारे, हा स्टोन क्रशर, अरे करतात कार्यकर्ते काम, त्यांना करू द्या ना. तुम्ही नाही का केलं? त्यांना बोलवायचं, त्यांना नोटिसा मारायच्या, 50 कोटी दंड, 20 कोटी दंड, 25 कोटी दंड. आणि दंड कमी करायचा असेल, दंड रद्द करायचा असेल तर आमच्याकडे या. याला काय लोकशाही म्हणतात? या ना हिंमत असेल तर मैदानामध्ये उतरा आणि निवडणूक लढा. जनता कोणाच्या पाठीशी आहे ती कळेल. तुमच्या धमक्यांना घाबरणारी ही महाराष्ट्राची जनता नाही. धमक्या देण्याचा आमचा धंदा जुना आहे पण सांगतो, कदाचित राष्ट्रवादी काँग्रेसला ते जमणार नाही, त्यांनी ते कॉन्ट्रॅक्ट आम्हाला द्यावा, हे चालणार नाही. तुम्हाला तुमच्या नेतृत्वाविषयी, स्वतःच्या नेतृत्वाविषयी एवढा आत्मविश्वास असेल तर या धमक्या देऊन तुम्ही निवडणुका लढू नका. या समोर बसलेली जनता जी आहे ही तुमच्या धमक्यांना भीक न घालता इथे आली आहे, लक्षात घ्या. पुरंदरचा तह काय? पुरंदरच्या तहानंतरच अफजल खान आणि औरंगजेब गाडला गेला, लक्षात घ्या. नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत. महाराष्ट्रामध्ये गेल्या एक महिन्यामध्ये ते 27 वेळा आले. रोज बघा तेव्हा नरेंद्र मोदी आणि अमित शाह हे महाराष्ट्रामध्ये असतात. मुंबईमध्ये 8 सभा घेणार आहेत. अख्खा देश तिथे वाऱ्यावर सोडला आणि महाराष्ट्रामध्ये येत आहेत, कारण त्यांना महाराष्ट्राची भीती वाटते. हा महाराष्ट्र दिल्लीचं राज्य उलथवून टाकेल अशा प्रकारची भीती त्यांना वाटत असल्यामुळे नरेंद्र मोदी हे महाराष्ट्रामध्ये सातत्यानं येत आहेत.
आपल्याला ही ऐतिहासिक निवडणूक यासाठी म्हणतो आहे, गेल्या 10 वर्षापासून या देशाचा पंतप्रधान रोज खोटं बोलतोय. इतकं खोटं बोलणारा पंतप्रधान या देशानं कधी पाहिला नव्हता. इतकं खोटं बोलतो, इतकं खोटं बोलतोय की या देशाची परंपरा, या देशाची संस्कृती, या देशाला दिलेली आश्वासनं, या देशाला दिलेली वचनं, या सगळ्याचा विसर त्यांना पडला. फक्त हा महाराष्ट्र गिळायचा, महाराष्ट्राचं नेतृत्व खतम करायचं, मराठी माणसाच्या स्वाभिमानाला धक्का लावायचा, मुंबई लुटायची, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस सारखे महाराष्ट्राचे स्वाभिमानी पक्ष फोडायचे आणि सगळी लूट गुजरातला न्यायची. अशा प्रकारचं धोरण नरेंद्र मोदी आणि अमित शहानी गेल्या काही वर्षापासून चालवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, या महाराष्ट्राला इतिहास आहे. आम्ही जेव्हा विचार करतो की नरेंद्र मोदी असे का वागतात औरंगजेबासारखे, काल त्यांनी कोल्हापूरला भाषण केलं, ते असं म्हणतात की उद्धव ठाकरे यांनी औरंगजेबासारख्या काँग्रेसचा हात पकडलेला आहे. तुम्ही स्वतः औरंगजेब आहात नरेंद्र मोदी. या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, लक्षात घ्या, म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे. औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झालेला आहे, हे कोणाला माहीत नसेल तर मी सांगतो. गुजरातमधलं जे मोदीचं गाव आहे त्या गावाच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, त्या गावामध्ये औरंगजेबाचा जन्म झाल्यामुळे मोदीच्या अंगात औरंगजेब संचारला आणि म्हणून वारंवार ते महाराष्ट्रावर चाल करून येत आहेत. त्याचा अफजल खान यायचा, औरंगजेब यायचा, का तर त्याचं कारण त्या मातीमध्ये आहे, तिथे औरंगजेब जन्माला आलेला आहे आणि म्हणून तो शिवरायांचा महाराष्ट्रावरती अशा प्रकारे चाल करून येतो आहे. खोटं बोलतो. परवा किती भयंकर खोटं बोलला हा माणूस. प्रधानमंत्र्यांचा उल्लेख आपण आदराने करायला पाहिजे, पण ते आता प्रधानमंत्री नाही आहेत. आचारसंहिता लागली आहे, लक्षात घ्या. सुप्रियाताई चिंता करू नका, मी प्रोटोकॉल पाळतोय. आम्ही असंच बोलतो, जे महाराष्ट्रावर चाल करून येतात तो कोणी असू द्या, त्याचा मान महाराष्ट्र राखणार नाही. तुम्ही महाराष्ट्राचे शत्रू आहात, तुम्ही महाराष्ट्राचे दुश्मन आहात.
परवा किती भयंकर खोटं बोलले सदुरुस्त. काँग्रेसच्या जाहीरनाम्यात नाही असं म्हटलेलं आहे की काँग्रेस सत्तेवर आली तर तुमची सगळी संपत्ती काढून घेऊ आणि ज्यांना जास्त मुलं आहेत, म्हणजे मुस्लिमांविषयी म्हणतात ते, ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना आम्ही वाटू. तुमच्या गळ्यातली मंगळसूत्र, महिलांच्या गळ्यातली मंगळसूत्र हे काँग्रेसवाले खेचतील आणि ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना वाटतील. म्हणजे हे त्यांनी या देशातल्या मुस्लिम बांधवांविषयी केलेलं विधान हे शोभतं का देशाच्या प्रधानमंत्र्यांना? ज्या माणसानं आपल्या घरातल्या मंगळसूत्राची प्रतिष्ठा ठेवली नाही त्यांनी मंगळसूत्राची उठाठेव करू नये. या देशामध्ये महिलांचं मंगळसूत्र जर अडचणीत आला असेल तर गेल्या 10 वर्षामध्ये आलेलं आहे. नोटबंदी केली नरेंद्र मोदींनी. या नोटबंदीच्या काळामध्ये हजारो लाखो महिलांनी घर चालवण्यासाठी आपलं मंगळसूत्र विकलं आहे, बरोबर ना? या देशामध्ये नरेंद्र मोदींनी अचानक लॉकडाऊन जाहीर केलं, लोकांचा रोजगार बुडाला, घराघरात लोक बसली. त्या काळामध्ये आमच्या आया बहिणींनी, लाखो आया बहिणांनी देशभरामध्ये आमचं मंगळसूत्र विकून चुली पेटवलेलं आहे. हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या या महाराष्ट्रात आणि देशामध्ये. त्यांची मंगळसूत्रांचं त्याग आणि बलिदान त्या विधवांना करावं लागलं, विकावं लागलं. मुलांच्या शिक्षणासाठी आमच्या महिलांनी मंगळसूत्र तुमच्या काळामध्ये विकलेलं आहे. तुम्ही काय सांगता? आज हे काश्मीर, मणिपूर या दोन राज्यामध्ये शेकडो जवान त्यांचं बलिदान होतंय आणि त्यांच्या वीरपत्नीचं मंगळसूत्र कामी आलेलं आहे. हे नरेंद्र मोदींना कळत नाही. तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात आणि तुम्ही मंगळसूत्राची उठाठेव करताय, कोणाच्या? खोटं बोलताय. असा खोटा बोलणारा प्रधानमंत्री या देशाला लाभला हे आपल्या देशाचं आणि लोकशाहीचं दुर्दैव आहे. हुकुमशाही, हुकुमशाही म्हणजे कोणत्या टोकापर्यंत हुकुमशाही? हुकुमशाहीच्या शेवटचं टोक या देशामध्ये सुरू. हा देश वाचवायचा असेल आपल्याला, हा महाराष्ट्र वाचवायचा असेल आपल्याला, तर ही हुकुमशाही उलथवण्याची सुरुवात या महाराष्ट्रातून व्हायला पाहिजे. नरेंद्र मोदी, अमित शाह बारामतीमध्ये येतात आणि पवारांच्या पराभवासाठी त्यांचं घर फोडतात.
नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येतात आणि महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी ज्या बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेनेची स्थापना केली ती शिवसेना फोडतात. आणि तुम्ही शिवसेना फोडली, तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस फोडली, म्हणून का वाकडं केलं तुम्ही महाराष्ट्रात? आजही राष्ट्रवादी काँग्रेस, आजही शिवसेना <laughs> मूळ शिंदे गटाला मी काय म्हणतो, शिंदे गट नाही, शिवसेना फडणवीस गट, शिवसेना फडणवीस गट, शिंदेकडे जो आहे तो शिवसेना फडणवीस गट. राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा जो अजित पवारांकडे आहे तो राष्ट्रवादी काँग्रेस फडणवीस गट. यांच्या हातात काही नाहीये, हे सगळे फडणवीस गट आहेत. माननीय शरद पवार साहेब निवडणूक आयोगासमोर बसलेत सुनावणीसाठी, पक्षाचा संस्थापक बसलाय समोर, आणि निवडणूक आयोगाला प्रश्न पडला राष्ट्रवादी कोणाची? म्हणजे किती मोठं हे लोकशाहीचं आश्चर्य. तुम्ही पाकिस्तानात जाऊन विचारा शिवसेना कोणाची, म्हणतील उद्धव ठाकरेंची, पण निवडणूक आयोग म्हणतोय शिंदे गटाची. हा या लोकशाहीचा तमाशा आपल्या देशामध्ये सुरू आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी फक्त बारामती ही आपल्या अस्मितेची लढाई आहे, पण महाराष्ट्रातल्या 48 जागांवर महाविकास आघाडी आपण लढतोय. अत्यंत भ्रष्ट असा कारभार देशामध्ये गेल्या 10 वर्षापासून सुरू आहे. अहो, त्याला किती वेळा सांगायचं लोकांना, चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या हा त्यांचा धंदा आहे. पुण्यात कोयता गँग, त्या कोयता गँगचे प्रमुख बारामतीत आहेत. कसा विकास पुरुष जन्माला येईल? भारतीय जनता पक्षाला विकास जन्माला घालता आला नाही म्हणून त्यांनी आधी ठाण्याचा नवरा केला, मग नांदेडचा नवरा केला, आता बारामतीचा एक नवरा केला, तीन तीन नवरे केले भारतीय जनता पक्षानं, तरी विकास काय जन्माला आला नाही. हे मगाशी संजय जगताप आपल्या भाषणातून मला समजलं इकडली काय परिस्थिती आहे. आणि तरी अजित पवार म्हणतात हे मी केलं, ते मी केलं. एकदा दाखवा तुम्ही नक्की काय केलं. तुम्ही शरद पवार साहेबांनी जर 50-55 वर्षापूर्वी हे सगळं घडवलं नसतं, तुम्ही आज बारामती दूधच विकायला बसला असतात राजदूत करून. असो, आपल्याला शरद पवार साहेबांना ऐकायचं आहे. या देशाचं नेतृत्व पवार साहेबांनी केलं, या शेतकऱ्यांच्या नेतृत्व शरद पवार साहेबांनी केलं. स्वाभिमानाची लढाई उद्धव ठाकरे आणि पवार साहेब लढतायत. ही लढाई त्यांची व्यक्तिगत नसून ही महाराष्ट्राच्या देशाच्या स्वाभिमानाची लढाई आहे. आपण सगळ्यांनी ठामपणे खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे.
3 नंबरला सुप्रिया ताईचं चिन्ह आहे. सांगण्याची गरज नाही, लोक शोधणार. अजिबात या वेळेला महाराष्ट्रामध्ये सांगायची गरज नाही कोण कुठे आहे, लोक शोधणार. मशाल असेल, तुतारी असेल किंवा हात असेल, तिथे बटन दाबणार. इथे बटन दाबलं की तिथे हार्ट अटॅक येणार दिल्लीमध्ये. 4 जून नंतर हे कोणी राहणार नाही यात लक्षात घ्या. मोदी तो गयो, मोदी राहत नाही. हे मी आता सांगतोय का नाही, मी गेले 3 वर्षापासून सांगतोय, नरेंद्र मोदी आता राहत नाही. या देशाची सूत्र, या देशाची आणि राज्याची सूत्र पुन्हा एकदा आपल्याकडे येणार तेव्हा बंद पडलेल्या फाईल ज्या कपाटात गेल्या त्या परत टेबलावर येणार, तेव्हा पाहू काय करायचं. इतिहास हा लढणाऱ्यांचा लिहिला जातो, पळपुट्यांचा नाही. इतकंच मी सांगतो. आणि या बारामतीकरांना माझं आव्हान आहे सर्वांना की गेल्या 3 निवडणुकामध्ये जेवढा आपल्याला विक्रमी मताधिक्य झालं नसेल त्याच्यापेक्षा प्रचंड मताधिक्य आपण सुप्रियाताईला दिलं पाहिजे. आणि बारामती ही महाराष्ट्रातली अस्मिता आहे आणि राहील हे त्या दिल्लीतल्या तख्ताला दाखवायला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.